तुमच्याच पायी नाही आले ना मा पोरी. काय तुम्हाला काही समजत नाही का बाई नंदायचं? हा, मा पोरीला साड्या काहून घेतला तुम्ही?
हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. आणि अं, काल व्लॉग आला नाही कारण थोडंसं आम्ही दुसऱ्या कामात होतो त्याच्यामुळे. आणि मस्तपैकी सगळं झालेलं आहे, माझे रील्स वगैरे काढून झालेले आहे आणि सगळे कामं झालेली आहे जवळजवळ. फक्त आता कपडे राहिले, स्वयंपाकही झालाच आहे. आणि आजच्या व्लॉगमध्ये खास म्हणजे असं आहे की आपण म्हणतो ना, शेवटी सुनवाईचं जीवन ते सुनवाईचंच राहते. तुम्ही काहीही करा, कितीही करा, शेवटी आपलं नाव निघणे नाही आहे. आणि हे आपल्याला सुनवाऱ्यांना हे एक्सेप्ट करून चालणं आहे, नाहीतर मग वाद होते, हे तुम्हाला माहीत आहे. जास्त आपण गोष्टीचं गोष्टीला सिरियस घेतलं की त्या गोष्टीचा वादात रूपांतर होते. त्याच्यापेक्षा ओके ठीक आहे, आपण कितीही चांगलं केलं तर आपलं नाव निघणार नाही, कोणी मेडल देणार नाही, म्हणून आपणच आपल्या हाताने आपली पाठ थपथपायची की you are great, you are a great. मी अशा मी अशा विचाराची आहे की आपणच स्वतःचं स्वतः कौतुक करायचं, कोणाला कोणाकडनं अपेक्षा करायची नाही की कोणी आपलं कौतुक करेल. आता असाच एक इन्सिडेंट आमच्या घरी झालेला आहे नुकताच, आणि तो आता मी तुमच्यासोबत थोडासा करणार आहे क्लिअर. आता क्लिअर तुम्ही म्हणाल बा कोणता इन्सिडंट, आता तू पण काय घरातले वाद दाखवायला लागली काय? वाद नाही आहे, वाद बिना वादाचं कोणतं घर आहे तुम्ही मला हे सांगा. कोणतंच घर नाही आहे. पण त्या वादातून पर्याय की ते वाद वाढवाव की वाद शन शांत करावं की ते कसं हँडल करावं, ते आता मलाही काही समजत नाही. कधी कधी होते माझाही वाद होते, पण मी काही एवढं टोकार नेत नाही. मी झालं मन मोठा तो पटकन बोलून घेतो. पण आता हा जो वाद आहे, वाद नाही म्हणता येत, हा एक प्रकारचा गैरसमज आहे. आणि मला <coughs> आणि मला तरी असं वाटते की प्रत्येकाच्या घरी हा असतेच, म्हणजे जिथे सुनवाईरी म्हटले की हा राहतेच. तसंही आपण आता पुष्कळ रील्स पाहतो ननद भावजाईच्या, सासू न सासू सुनेच्या. तर आज असाच काहीतरी इन्सिडेंट आज आमच्या घरी झालेला आहे. आणि तो मला ॲक्च्युली दोन तीन दिवसापासून ते माझ्या गोष्टी कानावर येत होत्या, पण आज ते मी आईजवळून क्लिअर करून घेणार आहे. ॲक्च्युली आईजवळून क्लिअर करून घेताना पण मी आईला समजवणार आहे आणि त्या गोष्टीचं तर मी फायनल करणारच आहे आज, कारण की खूप वेळा झालेला आहे असं. कसं होते, आपलंही मन दुखते ना कुठं कुठं की एवढं करतो तरी आपल्याला शेवटी काहीच भेटत नाही. पण असो, एक्सेप्ट एक्सेप्ट ते जास्त मनावर घेतलं की मूड खराब होते. तर झालेलं काय आहे तुम्हाला माहिती आहे, नुकतीच दिवाळी झाली आणि भाऊबीज झाली. आणि भाऊबीजला फक्त माझी लहान नणद आली, मोठी नणद आली नाही. लहान नणद ही आली, येऊन चालली गेली. आता तुम्हाला याचंही रिझन मी सांगतो की ते येऊन काहून जाते, कारण तिचं घर इथंच आहे बाजूला, म्हणजे दहा पाच दहा मिनिटाच्या अंतरावर पायदळ गेलं की तिचं घर इथेच आहे आणि तिचं येणं जाणं असते ना, येणं जाणं चालूच राहते. मग ते काही जास्त वेळ थांबली नाही. ते म्हणे की बा मी संगीताबाई येईन म्हणे, म्हणजे माझी मोठी नणंद, तर बा मी तेव्हा येईन. पण आमच्या सासूबाईला झाला आहे मोठा मिसअंडरस्टँडिंग, गैरसमज. आणि तो बरं आम्हाला नाही म्हणतात, ते सांगते आई माझी सासूबाई आली त्याला सांगते. असं मी ते गोष्ट क्लिअर करणार आहे का. आता सासूबाई खाली, आता बोलू तुम्ही त्यांना काय काय गोष्ट आहे काय नाही आणि ह्या बाहेर काय सांगून राहिल्या ह्या तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये माहीत पडणार आहे. आणि तुम्ही मला सांगाल की मी काय करू बा, आणि हे असं असतेच. पण मी एक गोष्ट क्लिअर केली आहे, एक्सेप्ट एक्सेप्ट करू प्रत्येक सिच्युएशन, तर आपण माइंड फ्री राहू. नाही तर मग ते घेऊन बसली ना गोष्ट तर खूप वाद होते. आता आपण ते क्लिअर करू, आईला बोलू. चला आई, आई इकडे या बरं. आता आल्या, आता आल्या, आता पण विचारू काय यायले. आई, मी असं ऐकलं तुम्ही खाली बडबड करून राहिल्या होत्या की बा माया पोरी आल्या नाही, आमच्या याच्याने आल्या नाही.
हा,
आम्ही काय करतो, तुमच्या पोरीला काय त्रास देतो काय?
मी तुम तुमच्याच पायी नाही आले ना मा पोरी. तुम्ही म्हटलं का तुम्ही आई घ्यायला जा का काही जा, तुमच्या पायी येत ना, तुम्ही करत ना ना मा पोरीचं.
करतो ना आई, अशा कोण बोलता तुम्ही, बदनामी करता.
हा, माझ्या पोरीचं करत नाही ना, वेळेवर स्वयंपाक नाही करत, जेवायला देत ना, असं आहे तसं आहे. तुम्हाला काही समजत नाही का बाई नंदायचं कसं करा म्हणून?
अरे बापरे, हे बा असा हा आईचा गैरसमज आहे, कायच करू मी.
हा, आली पाहिलं पाहिजे दोघी पाहिलं, दोघीच अशा. आता मा पोरीनं फुगल्या, आता आम्ही आहोत त्या ठाकूर, आम्ही पोरी येतील मग तशा येतील का बाई सांगा.
अहो आई, तुमच्या पोरीला कमी नाही पडू देत ना बापा.
हा, अजून आली नाही ना, अजून आलीच नाही ना ते. आता भाऊबीजी झाली, संगीताबाई आली नाही ना अजून.
अरे तर काऊन नाही आली संगीताबाई, तुम्हाला काही माहित आहे?
काय झालं काय नाही, का राग भरली आता
बाई कसं समजू, राग काय नाही बरं नाही, मला सांगा बरं.
तुमच्यावर तुम्ही
आता तुम्हीच सांगा मित्रांनो, संगीताबाई नेहमी येते, हसत खुशतच असते ना, नेहमी येते, व्हिडिओ काढते माझ्यासोबत, काढते की नाही? आई आई आम्हालाच बोलून राहिली. आई तुम्ही काऊन पण तुम्हाला काय तुम्हाला काय वाटून राहिलं, काऊन तुम्ही आम्हाला बोलून राहिला? मी खाली ऐकलं, मी बाहेर मला मला असं ऐकू आलं की बा रश्मी तुझी सासूत म्हणून राहिली की तुझ्या याच्यानं बा संगीता आली नाही, संगीता आली नाही. मायाच्यानं म्हणजे म्हणजे माया याच्यानं, वहिनीच्या याच्यानं, आमच्या दोघीच्या याच्यानं आम्ही चांगलंच तर वागतो आई दोघीसोबत. सविता आता इथल्या इथं आहे, ते येते. तुम्ही असं काऊन बोलून राहिले लोकायला, मला सांगा बरं.
येतच नाही ना बाई पोरगी. आता दिवाळीले, आता दिवाळीला आठ दिवस होऊन राहिले. हा, याचा भाऊ बीजीली येते, ते दिवाळी झाल्याबरोबर दुसऱ्याच दिवशी येते.
अरे हो,
हा, तुम्हाला तुम्हाला हेच नाही ना माझ्या पोरीचं.
काय पोरीचं नाही, सगळंच आहे ना तुमच्या पोरीसाठीच आहे ना बाप्पा.
हा, तुम्हाला हरीत नाही का आनंद आला पाहिजे. हा,
हाय बाई, असंच असते बाई सुनवायचं.
काय आता सुनवार सर खोटाच वार बसते, किती करून लावून असते ना, पण मला नाही लागत तर खरं तुमचं.
मग
तुम्ही काही करून राहिले का तुम्ही बपोरीले जावं का न्यावाले जा तातीला घेऊन या म्हणून.
अहो ता अहो संगीताबाईला फोन केला होता ना, तर संगीताबाई काय म्हणे, त्याची इच्छा ते आमची त्या संगीताबाईला फोन केला होता, नंतर संगीताबाई भाऊबीजेच्या सकाळीच येत असते, आम्हाला माहीत आहे ना नेहमी. आम्ही विचार आम्ही नाही तर कुठं बाहेर जायची प्लॅनिंगही करत नाही. मागच्या वेळेस मनालीला गेलो होतो आम्ही, तर आम्ही मनालीहून आल्यावर ते आली होती, कारण तिला माहिती आहे रेश्मा मला रेश्मा म्हणते ते रेश्मा आणि सारंगबा बिझी असते म्हणून. तिला यंदा फोन केला तर यंदा तिची इच्छा इवायची तब्येत खराब आहे म्हणे आणि ते यवतमाळातच आहे म्हणे, तर चांगलं वाटते काय म्हणे रेश्मा? मग नाही म्हणे, आता तब्येत बरी झाली आल्यावर मग मी येतो म्हणे. आणि आईला असं वाटून राहिलं की आम्हीच काहीतरी केलं बा म्हणून ते येऊन नाही राहिली. आता सविता सविता आली नाही का त्या दिवशी? आली ना सविता? मग
जे होतं ते काम केलं तिनं.
मग आली ना. मग तुम्ही असं कोण लोकायला सांगून राहिले की बा ह्या दोघींमुळे येत नाही माया पोरी, असं कायला बोलता तुम्ही?
मग आता मी कोणाला सांगू? मग आता तुम्ही गोष्ट नाही ऐकत ना, तुम्ही दुसऱ्या बाई सांगतो, बाई बा पोरी नाही आल्या बाई, साऱ्या पोरी आल्या.
तर मग तुम्ही हे असं सांगून राहिले ना, मला तर काकू सांगे की ती सासू म्हणते हसत म्हणे रेश्मा,
हा दिवाळी होते का?
हसू नका आई, तुम्ही सांगितलं त्याईले की बा माई ह्या दोघी जणी चांगल्या वागत नाही म्हणून माई मोठी पोरगी आली नाही, असं कोण म्हणता तुम्ही?
आता माझी मोठी पोरगी कधी येईन? आता मी आता सारंगले नेवाले पाठवतो आणि घेऊन ये बाबू तिला.
अरे ते येऊनच राहिली ना आता, मला सांगितलंय ना, मी सगळी तयारी केली आहे, तुम्हाला माहित आहे, तरी तुम्ही आम्हाला असं बोलता.
तुम्ही म्हणता मी साड्या घेत नाही बाई, आता असं झालं बाई, तसं झालं. हा माझ्या पोरीला साड्या काहून घेत ना तुम्ही?
बंधनले साडी, अरे यार तुम्हाला माहिती आहे आमच्या संगीताबाईची संगीताबाईची चॉईस लय वेगळी आहे.
हो
आपण जर तिला हजार रुपयाची साडी दिली की नाही तर तशी नाही करा, ते पाचशे रुपयाची चार साड्या आणते, एवढी खतरनाक आहे ते.
हो
मग साड्या घेतल्या नाही, साड्या घेतल्या मी रक्षाबंधनला घेतल्या बाप्पा, आताही साड्या घेणारच आहे ना. कोण तुम्हाला साडी दिली नाही का मी?
मला तर दिली बाबा साडी, बोले साडी एक पैठणी साडी आणली माझ्यासाठी.
मग <laughs> बाय अशी आहे माझी सासूबाई लय खतरनाक आहे. ते मला बाहेरचे बाजूचे काकू सांगे मले, ती सासू अशी म्हणते म्हणे ह्या चांगल्या वागत नाही म्हणून बा संगीता आली नाही माई पोरगी, नाही तर दुसऱ्या दिवशीच येते. आता माहीत आहे आई ह्याचं खऱ्याचं खोटं माहीत आहे, संगीताबाई आता येईन की नाही, आता येतेच तेव्हा मी खरं खरं तुम्हाला सांगन की तिच हा तुम तेव्हा मी त्याला विचारून बा संगीताबाई तुम्ही काऊन नाही आल्या, आई आम्हाला बोलून राहिल्या बा.
हा मग तेव्हा खरं होईल. हा खरं तेव्हा खरं लागन तुला. खरं खरंच आई माझी वयाचं दुखे म्हणून मी आली नाही. मग पोरी आल्या तेव्हा मग बोले फोन करून नाही सांगितलं केला, म्हटलं बाई सांग बरं. हा
मग तुम्ही मग अशा बाहेर सांगाल तुम्हाला चांगलं वाटते का आई? तुम्ही सांगा हे आई अशी बाहेर सांगते कोण अशा असते ह्या सासवा काय माहीत, आम्हाला बोल ना तुम्ही. आता मला तर बाहेरचे लोक सांगतेच की नाही, तुम्ही मला सांगा. हं असंच आहे किती करा कोण तुमच्या वेळेस अशीच तुमची सासू म्हणत जाय काय मग आई तुम्हाला?
आमच्या सासूच्या आमच्या हातच होतं सर्व. आम्ही सासूला काहीच नाही म्हणून आम्ही जातो जा येता आता ये आमचं असं होतं.
मग तुमची ननदबाई समजा एखाद्या वेळेस आली नाही, तुमची सासू अशीच बोलले काय मग की बा
माया नंदीची तर बाबा सर आंग धुवून द्यावं लागेल, लुगडं नेसून द्यावं लागेल, अजूनही बसते बाई सासू एका जागी. ननद ननद अशी भाराची बाई आहे ते.
ननदबाई
आमच्या आमच्या पोरीचं भार वागतच नाही बाबा तुमच्या पुढं.
हाय कायच करा यायचं म्हणणं काय. आता यंदा येईन संगीता, संगीताबाईला आंघोळी एक बसली संगीत संगीताबाई माहिती काय आमची, आम्ही झोपला जाते आंघोळ बिंघोळ करून तयार. नाही नाही रेश्मा राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू देच करते.
राहू काम सर्व.
सर सकाळी उठून ते सहा सात वाजता सगळी तयारी होऊन जाते तिची. आता मला सांगा आपण उठू कधी, तिचं आंघोळ तिचं डोकं धुवून कधी देऊ, असं नका सांगत जाऊ आई, तुमच्या पोरीला काही कमी राहते काय? तुम्ही कुकडला राग कुकडे काढता ना तुम्ही, मला माहीत आहे ना, कुकडला राग कुकडे निघते तुमचा.
मग आपला दिमाग सरकला म्हणजे मग आपण कोकणी बोलतो बघ. आपलं काही असं हिरा गाव असो, काही काही असो, फक्त माझ्या दोन पोरीले पहा तुम्ही.
कुकडे बोलतो मग तर, पण असं बाहेर सांगता मग आई बा- बाहेरच्या लोकांना मग आता मी म्हणत असतो मग मला दोन दोन पोरीले पहा म्हणजे यक यक इथंच आहे, जवळच आहे, जाऊ दे.
हो, दोन्ही दोन दोनच आहे आता, एक तर गेली सगळं झालं.
आता यक आहे इथं, यक इथंच राहते. आता ते तुम्ही मला सांगा, आता मी अमरावतीतल्या अमरावतीत आहे इथं, इथून आईच्या घरी जातो, मी गेली नाही भाऊबीजले ना, मी कुठं कधी राहत नाही माझ्या आईची तर. तशीच माझ्या लहान नंदीची गत आहे, ते इथल्या इथं आहे तर ते तिला वाटते काय यावून काय राहते, ते उभ्या उभ्या जाते उभ्या उभ्या. अमरावतीतल्या म्हणजे त्या शहरातल्या शहरात सासर माहेर असलं की नाही पोरीबाईचा लय वांदा होते, जा जाले भेटत नाही, मला कुठे जायला भेटत नाही, म्हणून माझ्या नवरा इकडे तिकडे मला फिरवते, अशी गोष्ट आहे. आता आई असं सांगत नका जात जो लोक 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 मग याचा फायदा घेत असते.
आपल्याच घरी कोणी नाही. लोक लोकांना
पण तुम्ही पण तुम्ही असं नाही सांगायला पाहिजे ना, यायच्यामुळं माझी पोरगी येत नाही, चांगल्या वागत नाही. आता संगीताबाई येईन की नाही आणि सविताबाई मी आता यायच्या समोर विचारून देतो, आता तुम्हाला तुमचा गैरसमज दूर करतो. असं असते बाबा, कायच करा को असं असं प्रत्येकाच घरी आहे, पण तेवढं ना बरं आहे की आम्ही जास्त त्या गोष्टीचा इश्यू नाही करत, आम्ही आईला समजवतो असंच मजा मजा की आणि पूर्ण तो सॉर्ट आउट करतो. तर असा होता आईचा गैरसमज. आता तो गैरसमज आता तसंही मनात चालूच आहे, किती बोललं तरी त्याच्या मनात ते चालूच आहे. तर आता संगीताबाई येईन आमची आता या आठवड्यात, तर मग तेव्हा तो आपण डाऊट क्लिअर करू. हा व्लॉग इथेच मी संपवतो, याच्यानंतरचा व्लॉग हा राहणारच आहे याला धरून. तर आजचा व्लॉग असा होता आणि हे अशी कंडिशन कोणाकोणाच्या घरी आहे मला सांगा तुम्ही आता कमेंटमध्ये.